Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस एकाच लिफ्टमधून वरच्या मजल्यावर. देवेंद्र यांच्यासोबतचा लिफ्ट प्रवास योगायोग, ठाकरेंची प्रतिक्रिया. मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याच्या प्रस्तावावरून महायुतीमध्ये एकवाक्यता नाही. मोफत शिक्षणाच्या प्रस्तावाला शिंदे फडणवीसांकडून मंजुरी, दादांचा रेड सिग्नल. भाजपातील अंतर्गत खदखद पुन्हा चव्हाट्यावर. मागून आलेल्यांना संधी दिल्याबद्दल खडसे, माधुरी मिसाळ, भातखळकर यांची नाराजी उघड. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल सादर. राज्य अर्थव्यवस्था सात पूर्णांक सहा टक्क्यांनी वाढवण्याचा अंदाज. दोन हजार बावीस तेवीस मध्ये दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर. ठाकरे गटाकडून पहिल्यांदाच मविआच्या मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंचं नाव पुढे. राऊत म्हणतात ठाकरेंकडे पाहून लोकसभेला मविआला मतदान. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर थेट उत्तर देणं काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी टाळलं. आधी सत्तेवर येऊ नंतर ठरवू, जयंत पाटलांचं वक्तव्य. तर वडेट्टीवार म्हणतात अंतिम निर्णय बैठकीत. कुलाबा ते नरिमन पॉइंट सागरी सेतूचा मार्ग मोकळा. विधानसभा अध्यक्षांच्या बैठकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा निर्णय. कुलाब्यातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी होणार मदत. ठाणे मीरा भाईंदर मधील अनधिकृत पब बारवर बुलडोझर कारवाई. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानंतर मनपा ॲक्शन मोडवर.